नमस्कार मंडळी, साप दिसणे किंवा साप पाहणे याचा अर्थ काय होतो, साप बघणे याचा आध्यात्मिक अर्थ काय होतो, साप बघितल्याने आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, त्यामागील महत्त्वाचा अर्थ काय याचा आज आपण शोध घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही स्वप्नात किंवा तुमच्या वास्तविक जीवनात कधी साप पाहिला आहे का आणि याचा अर्थ काय असू शकतो याचा विचार कधी केला आहे का? आध्यात्मिक दृष्टीने सापाला प्राचीन काळापासून फारच महत्त्व आहे. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये साप एक शक्तिशाली असे प्रतीक मानले जाते जे परिवर्तन आणि पुनर्जन्म दर्शवते. आध्यात्मिक दृष्टीने विचार केला तर अचानकपणे जेव्हा तुम्ही सापाला पाहता तेव्हा तुमच्या आयुष्यात बदल होत आहे. तुम्ही सापाच्या कातेसारखी जुनी त्वचा काढून टाकत आहात आणि नवीन अध्याय तुमच्या जीवनात स्वीकारत आहात, म्हणजे हे एक लक्षण असू शकते. त्यामुळे मंडळी, जर कधी तुम्हाला साप दिसला तर घाबरून जाऊ नका, कारण घाबरण्याऐवजी तुम्हाला तुमच्या जीवनात परिवर्तन आणि नवीन गोष्टींबद्दल मार्गदर्शन करणारा किंवा नैसर्गिक असा हा संदेश आहे असे समजले पाहिजे. साप दिसला तर आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वाचा संकेत असून त्यानुसार बदल स्वीकारा, नैसर्गिक प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्यात मोठे परिवर्तन होत असल्याचे अनुभवा. त्यामुळे मंडळी, आध्यात्मिकदृष्ट्या सापाला घाबरण्यासारखी गोष्ट नाही, तर ती शक्ती, शहाणपण आणि परिवर्तनाचे प प्रतीक आहे हे लक्षात घ्यावे. आध्यात्मिक अंतर्दृष्टी आणि प्रकटीकरणाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.